गोपाल काला गोड गोपालाने गोपाल काला गोपालाने गोपाल म्हणा गोपालाने गोपाल काला गोपालाने गोपाल काला हो पुंडलिक आदिशक्ती गोपाल कृष्ण भगवान की. परमात्म्याने काला केला, तो काला देवाधिक, इंद्राधिक, स्वर्गाधिक देव ज्यांना तो दुर्लभ आहे, असा दुर्लभ असलेला काला वैकुंठात दुर्लभ असलेला काला, वैकुंठी तो ऐसे तो काला आपल्याला मिळतो. कशामुळे मिळतो? विशेष हा लाभ. संत संगे तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ. ऐका, संतांच्या कृपेने हा काला देवांना दुर्लभ असलेला, वैकुंठात दुर्लभ असलेला गोपाळपूरमध्ये आजही दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला मिळतो. याचं कारण काय? देव कोणालाही काला देत नाही. कोणाला देतात? संतांनी ज्यांना द्यायचा सांगितलं त्यांना देतात. तुम्ही अच्युता ते निर्धारी, देव तुमचा आज्ञाधारी. तुम्ही म्हणाल त्या ते काला दे, तुम्ही म्हणाल त्या ते उद्धरी, एरवी हाती न धरी आणा ते. मुक्ताई सोबत पंढरपूरला काय यायचं त्याचं कारण आहे. आईसाहेब सांगतात हे असे आहेत, मूड आहेत, पापी आहेत, जसे आहेत तसे आहेत, जसे आहेत तसे त्यांचा स्वीकार करा, त्यांचा उद्धार करा. आणि यांनी म्हटलं की मग देवाला काही पर्याय, तुम्ही म्हणाल त्या ते उद्धरी, एरवी हाती न धरी आणा ते. म्हणून हा काला लोकाभिमुख करून सर्वांच्या हातावर दिला. अधिकार नसताना संत पहिले अधिकार संपन्न बनवतात, नंतर काला देतात. काल्याचा अधिकार कोणालाही नाही खाण्याचा, काला करण्याचा, खाण्याचा, वाटण्याचा एकाच वेळी अधिकार. आपला अधिकार नसताना ज्या संतांनी दिला, केले उपकार सांगू मी काय, हा त्या संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर महाराज आदी करून भावंडांचा भला मोठा उपकार आपल्यावर असल्यामुळं आपण भाग्यवान आहोत की मुक्ताबाईच्या संगतीमध्ये या गोपाळपूरला आपल्याला काला करून त्याचा प्रसाद घेण्याचं भाग्य प्राप्त होते. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणिजे संसारी जन्मिजे याची लागी. म्हणून ज्या संतांनी हा काला आपल्याला दिला, करण्याचा, वाटण्याचा, खाण्याचा अधिकार पद्धतीसह सांगितला, त्या संतांचं चिंतन करू. ते संत कोण आहेत? ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई ज्ञान
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. चांग भोला, शेख मोहम्मद, सावता माळी, गोरा कुंभार जनाबाई, एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानोबा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.